नमस्कार मंडळी, मी आहे Ganesh, Shri Hanuman dairy farm Solapur. ह्या दोन म्हशी दक्षिण सोलापूर येथे चालल्या, त्या दादाशी ओळख करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात आपण?
जैनापूर शिरोळ.
जैनापूर शिरूर आलात. कधी घेतल्या त्या म्हशी?
काल घेतलेले.
काल गाडी आल्यानंतर चॉईस करून तुम्ही दोन म्हशी घेतलेले.
घेतले.
दोन्ही टाइम दूध बघितले का?
हा, बघितले, 6-6 लिटर.
6-6 लिटर दूध मोजून घेतले. काय रेटला घेतले जोडा?
1.40ला.
1.40, 1.40ला, 2.80ला जोडा घेतला.
दोन ऐंशी.
तुम्ही दूध, रेट, क्वालिटी सर्व चांगलं आहे.
सर्व चांगलं आहे. चांगलं आहे. आवाज पण चांगलं आहे.
समाधान आहे तुम्ही?
समाधान आहे.
टोटल किती म्हशी बघायला मिळाल्या तुम्हाला इथं?
इथं 40-50.
40-50 म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहेत.
आहेत.
त्याच्यातूनच तुम्ही गाड्या आल्यानंतर चॉईस करून घेतले.
काढलेल्या. चॉईस करून घेतलं, चांगले आहे.
बाकीचा व्यवहार, हरियाणाच्या म्हशी वगैरे तुम्हाला कसं वाटलं?
सर्व चांगलं आहे.
तुम्ही समाधान आहे?
समाधान आहे.
ठीक आहे सर, तुम्ही नवीन सुरुवात करताय, आमच्याकडून म्हशी घेतल्यात. आमच्या हनुमान डेअरीतर्फे तुम्हाला धन्यवाद, शुभेच्छा.
नमस्कार.
नमस्कार. सावकाश रे.